नमो नमः छात्राः. अद्य अहं मध्यमपुरुषवाचकं सर्वनामस्य विषये कथयामि. पश्यन्तु, अत्र युष्माकं पुरतः युष्मद् शब्दमस्ति. युष्मद् हे मध्यमपुरुषवाचक सर्वनाम आहे. मध्यमपुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, तर ज्या सर्वनामाचा अर्थ तू किंवा तुम्ही असा असतो. तुमचा, तुम्हाला, तुमच्याकडून, तुमच्यासाठी, तू, तुझं, असे जे तू या शब्दाचे वेगवेगळे जे काही रूपं आहेत हे शिकण्यासाठी म्हणून आपल्याला हे मध्यम पुरुषवाचक सर्वनाम ज्याचं नाव युष्मद आहे हे पाठ करायचे. बघा तुम्ही, जसं अस्मदच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं, अस्मद म्हणजे मी, आम्ही, त्रिषु लिंगेषु समानम म्हणजे पुल्लिंग असो, स्त्रीलिंगी असो, नपुसकलिंगी असो, प्रत्येकजण स्वतःविषयी बोलताना अहम असा शब्दप्रयोग करणार, म्हणून त्याला तिन्ही लिंगात समान म्हटलं. तसंच हे युष्मदचं पण असंच आहे. तू म्हणताना तू मुलगा, तू मुलगी, जसं मराठीत तसं संस्कृतमध्ये त्वं बालकः, त्वं बालिका, त्वं व्य व्यजनम असं तू हे तिन्ही लिंगात त्वं हाच शब्द वापरला जातो, म्हणून यालाही म्हटलं जातं त्रिषु लिंगेषु समानम. म्हणजे काय, तिन्ही लिंगात समान. आलं लक्षात? मग आपल्याला हा एक शब्द पाठ करायचा आहे. प्रथमम अहं पठामि, तदनन्तरम अहं गायामि. यदा अहं पठामि तदा पुस्तके पश्यन्तु. पुस्तके पृष्ठक्रमाङ्कः सप्तत्रिंशत् अस्ति. सप्तत्रिंशत् नाम सदोतीस. पश्यन्तु अत्र मी वाचते, पुस्तकामध्ये अक्षरशः बोट ठेवून लक्ष द्या म्हणजे उच्चार कळतात. बघा, आणि अर्थातच पुस्तक नसेल तर आपला व्हिडिओ आहेच आहे, हो की नाही? बघा, त्वं युवां यूयं प्रथमा, त्वां त्वा युवां वां युष्मान् वः द्वितीया, त्वया युवाभ्यां युष्माभिः तृतीया, तुभ्यं ते युवाभ्यां वां युष्मभ्यं वः चतुर्थी, त्वत् युवाभ्यां युष्मत् पंचमी, तव ते युवयोः वां युष्माकं वः षष्ठी, त्वयि युवयोः युष्मासु सप्तमी. बघा तुमच्या लक्षात आहे, विभक्त्या पुस्तकात इकडं आहेत, आपण इकडे पुस्तकात इथे विभक्त्यात आपण इकडून म्हणतो ते चालतं आणि तसंच म्हणतोय आपण, तसंच म्हणायचंय आपल्याला. त्यानंतर अस्मत्प्रमाणे इथे सुद्धा बघा द्वितीया, चतुर्थी, षष्टी, दोन चार सहा या समसंख्येला दोन दोन रूपं दिसत आहेत. दुसरं रूप वैकल्पिक आहे. तुमच्या हेही लक्षात असेल बघा, अस्मदमध्ये आहे तसंच युष्मदमध्ये सुद्धा द्विवचनाचे आणि बहुवचनाचे रूप बघा सारखे आहेत. युष्मदमध्ये तुम्हाला वाम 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 दिसतंय, वह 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 दिसतंय. तसंच अस्मदच्या वेळेस सुद्धा सारखंच दिसतंय पहा, नऊ आणि नह. फक्त इथे जे आहे ते त्वा आणि ते ते, त्यामुळं खूप सारखेपणा आहे या सगळ्यामध्ये, तो समजून घ्या आणि हा सारखेपणा लक्षात घेऊन म्हणायचा प्रयत्न करा. आलं लक्षात? आता अहम गायामी पश्यन्तु. त्वं युवां यूयं प्रथमा, त्वां त्वा युवां वां युष्मान् वः द्वितीया, त्वया युवाभ्यां युष्माभिः तृतीया, तुभ्यं ते युवाभ्यां वां युष्मभ्यं वः चतुर्थी, त्वत् युवाभ्यां युष्मत् पंचमी, तव ते युवयोः वां युष्माकं वः षष्ठी, त्वयि युवयोः युष्मासु सप्तमी. कळालं सगळ्यांना? आता याच्यामध्ये बघा, त्वां त्वा युवां वां युष्मान वह द्वितीया. सावकाश म्हणा, नाही तर युष्मान वह म्हणताना ना तर तो तुमचा असा होईल बघा, न ला व जोडला जाईल, असं नाही नाहीचे, न वेगळा आहे हलंत आहे, व वेगळा आहे, ओके, दोन वेगवेगळे रूप आहेत ते, तर म्हणून सावकाश म्हणायचं. आलं लक्षात? बघा ना तुम्ही आता, त्वम म्हणजे तू माहिती आहे, त्वाम म्हणजे तुला, त्वया तुझ्याकडून, तुभ्यम तुझ्यासाठी, त्वत तुझ्यापासून, असे त्याचे सगळे विभक्त्यांचे वेगवेगळे अर्थ तुमच्या उपयोगाला पडणार आहेत, म्हणून आपल्याला हा शब्द पाठ करायचा आहे. त्यामुळे आधी तुम्हाला सांगितलं तसं हा व्हिडिओ आला की तीन दिवसात हा शब्द आपला पाठ झाला पाहिजे. लिहून बघायचा, पाटी पेन्सिल घ्यायची, सारखं लिहायचं आणि म्हणायचं, लिहायचं आणि म्हणायचं, म्हणजे मग आपल्या ते लक्षात राहतं. आलं लक्षात? तर हा युष्मत शब्द तुम्हाला म्हणायचा आहे. अहं पुनः एकवारं गायामि, पश् शृण्वन्तु. त्वं युवां यूयं प्रथमा, त्वां त्वा युवां वां युष्मान् वः द्वितीया, त्वया युवाभ्यां युष्माभिः तृतीया, तुभ्यं ते युवाभ्यां वां युष्मभ्यं वः चतुर्थी, त्वत् युवाभ्यां युष्मत् पंचमी, तव ते युवयोः वां युष्माकं वः षष्ठी, त्वयि युवयोः युष्मासु सप्तमी. आलं लक्षात? पाठ करा मग. आता पुढे जाऊयात आपण. बघा आता आता अधुना पुस्तके पृष्ठक्रमाङ्कः चतुर्विंशतिः अस्ति. पृष्ठक्रमाङ्कः चतुर्विंशतिः अस्ति. तत्र आठ अष्ट आठ पॉईंट दोन कुत्र अस्ति इति पाठः अस्ति, पश्यन्तु. आता कुत्र, संस्कृतमध्ये कुत्र शब्दाचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना चांगलाच माहिती आहे. आता कुत्र म्हणजे काय, कुठे, आपण पाहिले ना, अत्र तत्र कुत्र सर्वत्र इतरत्र, बरोबर आहे. तर कुत्र म्हणजे कुठे, येते लक्षात. मग कुठे आहे असं जेव्हा प्रश्न विचारला जातो तर तेव्हा जे उत्तर येतं ते उत्तर आपल्याला ठिकाण किंवा सप्तमी सांगतं, सॉरी ठिकाण किंवा स्थान सांगतं की जी सप्तमी विभक्ती सांगते. अहम विद्यालये अस्मि. अहम कुत्र अस्मि? विद्यालये, बरोबर आहे. मग मी कुठं आहे? विद्यालयामध्ये. तर मग ठिकाण काय कळलं तुम्हाला? विद्यालय. मग ते विद्यालय ही सप्तमी झाली. अहम गृहे अस्मि. अहम कुत्र अस्मि? गृहे अस्मि. मग गृहे म्हटल्यानंतर तुम्हाला गृहे या शब्दातून ठाण, स्थान किंवा ठिकाण कळतं, येते लक्षात. मग हे जे स्थान आणि ठिकाण कळतं ही सप्तमी विभक्ती वापरून याचा उपयोग केला जातो, येते लक्षात. म्हणजे जसं तुम्ही आधी बघितलं बघा की संबंध दाखवताना तुम्ही षष्ठी विभक्तीचा वापर करतात. रामस्य पिता दशरथः, हो की नाही? दशरथस्य पुत्रः रामः, पार्वत्याः पतिः शिवः, बरोबर आहे. रमायाः पतिः माधवः. या पद्धतीने संबंध दाखवायचा आहे तर षष्ठी. अर्थात संस्कृतमध्ये पुल्लिंगी स्त्रीलिंगी बदल असतो म्हणून ती वेगवेगळी रूपं तुम्हाला ती दिसतात. तसंच विद्यार्थी मित्रांनो, कुत्र म्हणजे कुठे हे सांगताना जे तुम्हाला स्थान कळणारे, ठिकाण कळणारे हे सांगताना सप्तमी विभक्तीचा वापर आपल्याला इथे दिसणार आहे. येते लक्षात? बघा इथे काही उदाहरणं दिलेली आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला ते अधिक छान कळणार आहे. बघा, पुस्तकामध्ये आहेच आहे, परंतु पुस्तकापेक्षाही तुम्ही आता व्हिडिओकडे बघा. बघा, फलम कुत्र अस्ति? फलम कुत्र अस्ति?
फलं वृक्षे अस्ति. फलं कुत्र अस्ति? फलं वृक्षे अस्ति. फलं कुत्र? फलं वृक्षे. पश्यन्तु अत्र द्वितीयं चित्रमस्ति. कुपी अस्ति अत्र. एषा का? कुपी. न न न एषा एषः स्यूतः. एषा कुपी अस्ति, क्षमस्व. एषा कुपी, एषः स्यूतः. हा, कुपी कुत्र अस्ति? कुपी कुत्र अस्ति? कुपी स्यूते अस्ति. कुपी स्यूते अस्ति. कुपी कुत्र? कुपी स्यूते. कुपी कुत्र? कुपी स्यूते. पश्यन्तु अत्र अत्र कृती अस्ति. पुस्तकातलंच आहे, फक्त मी थोडंसं ते रिअरेंज केले. शिक्षकः शब्दं वदति, छात्राः शब्दरूपं वदन्ति. शिक्षकः शब्दं वदति, अहं शब्दं कथयामि, छात्राः शब्दरूपाणि कथयन्ति. पश्यन्तु अत्र यथा वर्गः, वर्गः वर्गे भवति. पश्यन्तु, वृक्षे स्यूते तद्वत् वर्गः वर्गे, वर्गः वर्गे, वर्गः वर्गे. हस्तः हस्ते, हस्तः हस्ते, हस्तः हस्ते. फलकः फलके, फलकः फलके, फलकः फलके. मार्गः मार्गे, मार्गः मार्गे. आता राहिलेले चार पाच मी वाचणार, पण माझा आवाज यायच्या आत तुम्हाला मनामध्ये उत्तर येऊ द्यात आणि मग बघा बरोबर येतंय का चूक येते. ओके, म्हणजे ही आपली आपल्यालाच पावती मिळेल की आपल्याला बोलता येतंय का, आपल्याला समजतंय का. Okay, let start. Okay, see. मार्गः मार्गे, मार्गः मार्गे, पर्वतः पर्वते, पर्वतः पर्वते, आसन्दः आसन्दे, आसन्दः आसन्दे, घटः घटे, घटः घटे, कर्णः कर्णे, कर्णः कर्णे, विद्यालयः विद्यालये, विद्यालयः विद्यालये. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात येतंय का? हे जे सगळे शब्द आहेत ना इथे दिलेले, हा वृक्ष, स्यूत आणि हे सगळे, हे शब्द काय सांगतात तुम्हाला? हस्तः, फलकः, मार्गः, पर्वतः, आसंदः, घटः, कर्णः, विद्यालयः, हे सगळे देवः सारखे आहेत की नाहीत? हो. म्हणजेच हे काय आहेत? पुल्लिंगी शब्द आहेत, बरोबर? हो. मग देव शब्दाचं सप्तमी एकवचन काय आहे? देवे, देवयोः, देवेषु, सप्तमी, हो की नाही? मग इथे फक्त एकवचनाचं रूप घेतले देवे. मग जसं देवः देवे, वर्गः वर्गे, हस्तः हस्ते. म्हणजे आपण ही जे सगळी शब्द म्हटलेली आहेत आत्ता, हे सगळे कोणानुसार होत आहेत? तर देवनुसार होत आहेत. जसं देवः देवे, हस्तः हस्ते. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, शब्द पाठांतर गरजेचं असतं. म्हणजे तुम्हाला हे आता तर मी सांगणार, तुम्ही म्हणणार, तुम्हाला येणारच आहे. पण जेव्हा तुमचं तुम्ही अभ्यास करणार तर तेव्हा वाचलेलं ऐकायला, वाचलेलं आपल्याला आठवतं आणि त्या आठवण्याला जेव्हा आपण या पाठांतराची थोडीशी जोड देऊ तेव्हा ते पक्कं होतं. कळालं का? म्हणून या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आलं लक्षात? आता त्याच वापर करणारी काही उदाहरणं तुम्हाला मी दिलीत बघा. हां, बघा आता, लेखनी कुत्र, लेखनी कुत्र, लेखनी हस्ते, इथले शब्द घेतलेत पहा. लेखनी हस्ते. हम्म सुविचारः कुत्र, सांगा बरं मला आता तुम्ही उत्तर मनामध्ये आलं का तुमच्या? सुविचारः कुत्र, कुठे असतो सुविचार? फलके. सुविचार कुत सुविचारः कुत्र, सुविचारः फलके. बरं बघा आता मग वृक्षः कुत्र, वृक्षः कुत्र, अर्थ कळाला तुम्हाला? कुत्र म्हणजे कुठे, वृक्ष म्हणजे झाड, झाड कुठे आहे? मग झाड पर्वतावर आहे का? हो. वृक्षः पर्वते, वृक्षः पर्वते. मग मी असं म्हटलं की वृक्ष झाड मार्ग म्हणजे रस्त्यामध्ये पण आहे, चालेल का? हो, चालणार आहे. त्यामुळे वृक्ष मार्गे म्हटलं मी तर ते सुद्धा बरोबर आहे. येते का लक्षात? हम्म वृक्षः मार्गे, वृक्षः पर्वते. हम्म त्यानंतर वृक्ष जर तुम्ही आसंदे म्हणाल तर चालेल का? झाड झाड खुर्चीवर असतं का? हां, झाडाचं चित्र खुर्चीवर असू शकेल पण झाड नसेल ना. मग वृक्षस्य चित्रम आसंदे असा शब्दप्रयोग करावा लागेल आपल्याला. कळतंय का? हम्म त्यानंतर पुढचं बघा आता, जलम कुत्र, जलम कुत्र, पाणी कुठं आहे? घटे. जलम घटे. छात्रः कुत्र, विद्यार्थी कुठे आहे? विद्यालये. छात्रः विद्यालये. आलं लक्षात? अशा पद्धतीने ठिकाण सांगताना, स्थान सांगताना सप्तमी विभक्तीचा वापर या कुत्र अस्ति या प्रकरणात आपण करतोय. आलं लक्षात तुमच्या? कळालं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? कळालं? आता याच पद्धतीने नपुसकलिंगाचा पण वापर आपल्याला शिकायचा आहे, परंतु या नपुसकलिंगाचा वापर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूयात. अत्र एव अहं विरमामि, पुनर्मिलामः. शुभं भवतु.